अ, बापूसाहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
अ, मी BAKHARLive मधून बोलतोय, उमेश घोंगडे.
हा सर, नमस्ते नमस्ते.
नमस्ते. तुम्ही आज शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याचं कळालं. तर तर चर्चा होती, तुम्ही त्या दिवशी एका गणपती मंडळात बोलताना अ, बोलला पण होतात, पण आज अचानक अचानक प्रवेश झाला, काय कशामुळे असं?
हो सर. हो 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 हो. नाही, आज बोलवलं होतं बोलवलं होतं भेटायला, तर मग प्रवेश करून घेतला.
बरं बरं बरं.
आणि आता सत्तावीस तारखेला साहेब येतात मतदारसंघात.
सत्तावीस तारखेला. बरं बरं बरं.
हो, बाकीचे बाकीचे जे लोक प्रवेश करणार आहेत ना सगळे.
हो, तुमचे कार्यकर्ते सगळे.
हो, कार्यकर्ते सगळे, मग त्यांच्यासाठी मग सत्तावीस तारीख दिली त्यांना.
बरं बरं बरं. पण मग बरं पण मग अ, तुम्ही प्रवेश अ, आज जाहीर प्रवेश झाला, मला वाटतं सिल्वर ओक वरती झाला का साहेबांच्या बंगल्यावर?
सत्तावीस तारखेला. सिल्वर ओकोर, सिल्वर ओकोर, हो.
बरं बरं. फक्त मला दोन गोष्टी विचारायच्या होत्या. एक म्हणजे अ, तुम्ही प्रवेश केला याचा अर्थ तुम तुम्हाला अ, वडगाव शेरीमधनं उमेदवारीचा शब्द मिळाला असावा असं मला वाटतं.
साहेबांचे म्हणाव.
साहेबांच्या मनावर. ओके. आणि दुसरं मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना म्हणजे पवार गटामध्ये प्रवेश करताना काही आधीच्या पक्षामध्ये ज्या पक्षात तुम्ही गेला होता भारतीय जनता पक्षामध्ये, तर तिकडं काही बोलणं झालं वरिष्ठांच्या तिथल्या काही कानावर घातलं होतं की मी निघालोय किंवा जाणार आहे असं काही?
हो हो हो. हो. नाही, आता ते जागाच नाही ना तिकडं, जागा नसल्यामुळं इकडं अं, म्हणजे साहेबांच्या म्हणजे जे आमचे कार्यकर्ते सगळे राष्ट्रवादीचे होते ना, मी राष्ट्रवादीचाच होतो.
बरं. बरोबर बरोबर बरोबर. तुमचा तुम्ही राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचेच मूळचे आहात, पुन्हा आता तुम्ही अ, मधला काही काळ भाजपमध्ये होतात आणि पुन्हा तुम्ही मूळ प्रवाहात आलेला आहात.
हो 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 हो.
तर मला वाटतं एक किती तीन वर्ष होता तुम्ही भाजपमध्ये?
चार साडेचार वर्ष.
साडेचार वर्षाचा काय अनुभव?
काय आपलं, मी सर्व कार्यक्रमामध्ये जात होतो.
<laughs> Yes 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 okay.
काय आपली कामं जेवढी महापालिकेत होती, त्यामुळे महापालिकेत आमचे नगरसेवक होते, त्यामुळे आपले कामं इथं होत होते.
बरोबर.
आणि मी बी माजी आमदार स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होतो, त्यामुळे कामं इथं होत होती.
बरं बरं.
शासनाकडे आपली काही कामं जास्त येत नसायची, आणि जे आले तरी करत होते लोक. आणि आपले सगळेच शेवटी कुठल्याही पक्षाचं सरकार असलं तरी मित्रपरिवार असतो ना,
बरोबर आहे बरोबर आहे. आणि हा बापूसाहेब, मला फक्त आणखी एक विचारायचं होतं, ही उमेदवारी मिळाली तर ती बापूसाहेबांना मिळेल का बापूसाहेबांच्या चिरंजीवांना मिळेल?
आणि कामं होत असतात. हो, साहेबांचे म्हणावं.
साहेबांच्या मनावर. ओके.
हो.
पण म्हणजे मग तुमची जी लढत आहे ती कदाचित जगदीश मुळीकांशी होऊ शकते असं दिसतंय एकूण.
काय आता माहित नाही आता काय तिकडं समोरून युतीमध्ये कोण तिकीट येईल, कोणाला काय होईल, तसं काय सांगता येत नाही.
<laughs> Yes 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 yes. हरकत नाही. बाबूसाहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या राजकीय कारकिर्दीला कारकिर्दीला खूप शुभेच्छा.
हो हो हो. धन्यवाद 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 धन्यवाद.
Yes, thank you.
Okay okay.
Yes, thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.